सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आता निघालेत बाहेर. सकाळी आज तुम्हाला मी बोलले की साफसफाई करायला घेईल वगैरे काही, पण काहीच घेतलं नाही. पाहुणे जाता जाता 2 वाजले. मग हे पण बोलले, साहेब बोलले का आता 2च्या नंतर कुठं गोंधळ काढायचा, राहू देत आता सकाळपासून पण थकलेली जेवणाने वगैरे, राहू दे म्हणे. मग साफसफाई काही आज काढली नाही, बघू उद्या जमलं तर केली, नाही तर राहिली. पण मग आता एका मैत्रिणीकडे चालले, जरा तिला पण भेटून येते, बरेच दिवस आम्ही भेटलो नाही आहे. आणि बाहेर काही घ्यायचं ते माईक वगैरे घ्यायचं चाललं आहे, कारण तुम्हाला खूप माझा आवाजाचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही समजून घेतात हे खूप छान आहे, पण ते बोलतात ना ॲडजस्ट फॅननी इतका आवाज येतो तरी तुम्ही कोणी कधी काही कंप्लेंट करत नाही मला. तर आता म्हटली बघू मैत्रिणीला भेटते, थोडा वेळ तिच्याशी गप्पा मारते जरा. पण तिथे काही मी आपलं व्हिडिओ वगैरे नाही घेणार, का म्हणजे थोडंसं नको असं वाटतं. आणि <laughs> मग काय घेते काय नाही, माईक वगैरे घेते आणि काय घेणं होते ते तुमच्याशी शेअर करते. तर चला ताईंनो बघूया आता काय काय घेणं होतं आहे आपलं. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
एक डब्बा है, तैयार है.
हे चांगले आहे.
क्यों भाई, तो सीजन
वजन आहे का? वजन क्या हलके?
बाजारी में.
हाँ.
बघ गं.
ये कैसे भैया आप बोले?
200 रुपये किलो.
कम होएगा?
190 हो जाएगा.
350 का दो ना, 2 किलो दे.
2 किलो करो.
अच्छा, वजन वाला वाला ये ऐसा वाला.
हे जे आहे इथे हे विटीचं एकदम फळांचं सगळ्यात मोठं मार्केट, खूप मोठं मार्केट. इथं जे नाही ते फळं भेटतात. आता साहेब इथंच घेऊन आता काय करता साहेब तुम्ही?
हे छोटी साईज आहे पण खूप गोड असते.
गोड गोड असते ना?
टेस्ट करून बघूया आपण.
ॲपल घेतले इथं 2 किलो, तर छान निघते. इकडं नेते मी कधी कधी फळं, चांगले निघते. तर बघू आणि काय घ्यायला होतं घे. हा.
ये कैसे है बेटे? 100 रुपये किलो. एक किलो में कितना आता है?
एकच आहे.
ना, 2 किलो में तीन. और ये कितना दिन में पकेगा?
ये 2 से 3 दिन.
आमरस के लिए अच्छा है.
एक नंबर आम रस वाले ही तो लेके.
हाँ, ये बार.
माईक बघायला आलोय, तेवढं इकडं मार्केट फिरलोय, खूप बंद आहे. सगळे दुकानं आज रविवारमुळे बंद आणि उद्या इलेक्शन, उद्या पण बंद आहे. माईक तर काय अजून भेटला नाही. अजून बघू आता हे कुठं नेतं आहे. आणि भरपूर फिरलो इकडे, सगळे दुकानं बंद आहे. जिथे रिंग लाईट घेतली तिथे पण आले भैयाकडे. इथे आहे माईक त्यांच्याकडे, पण ते तो माझ्या फोनला कनेक्ट नाही होत आहे. इथे त्यांनी बघितलं, नाही जमलं, तर बोलले 2 दिवसात मागून ठेवतो. तर बघूया आता त्यांनी मागल का पुन्हा येईल. मग 2 दिवसांनी इथे घ्यायला परत येते. बघू आता काय काय होतं. ते घ्यायला मुहूर्तच लागत नाही. मागे पण एक दिवस आले तर भेटला नाही, आता पण आले, नाही भेटला. चला परत येते. चलो भैया, thank you. दरम्यान साहेब घेऊन आले, पण काही उपयोग झाला नाही. नाही का? नाही भेटलं.
चल जाऊ दे, परवा येऊन घेऊ.
परवा येऊन घेऊया. बघूया आता पुन्हा यावं लागेल. दीदीला अशी पाहिजे ना साडी. कैसा आहे ये वाला ग्रीन? तर ताईनो, आलो होता आता घरी. 2 तास बाहेर फिरलो. जे जे कामं करायचे होते एकही काम झालं नाही आज. काय माहिती काय झालं. जे पण काय घ्यायला गेलेलो ना, ते मला माईक घ्यायचं होतं ना तो भेटला ना यांना यांचं काही सामान घ्यायचं होतं, एकही काही कुठली वस्तू भेटली नाही. म्हणजे का तर रविवारचे जास्तीत जास्त दुकान बंद होते आणि इलेक्शनमुळं पण सध्या बऱ्यापैकी बंद ठेवलेलं आहे. फक्त काय ते यांचं सॉक्स वगैरे रुमाल ठेवायला ते असं थोडंसं मला हे पाहिजे होतं कवर वगैरे, ते घेतले आणि फ्रूट घेतले.
बस, बाकी काही दुसरं काही भेटलं नाही आम्हाला तिकडे. आता पुन्हा बघू, उद्या तर बंदच आहे सगळं. आणि मग आता मंगळवारी जाऊन बघते काय काय भेटतंय ते. पुन्हा तुम्हाला एकदा तिकडचं मार्केट दाखवेल. आज सगळं म्हणजे सगळं बंदच होतं. काही मला बरंच काही काही खरेदी करायचं होतं, गेलेली त्यासाठी. म्हटले यांना आहे जरा वेळ तर, पण काही नाही भेटलं. ठीक आहे, असू द्या. चला ताईंनो, आता तुम्हाला पुन्हा भेटते सकाळी. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना शुभरात्री आणि श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. आज खूप लवकरच व्हिडिओ चालू झाला आहे आपला. आता यश जाणार आहे जिमला, तर मग त्याला जरा फ्रूट वगैरे कट करून देते. लवकर सुरुवात केली, थोडीशी कामं पण आहे ना. आणि ताईंनो, मी 2 ते 3 दिवस झाले बिलकुल कमेंटला रिप्लाय नाही केले. वेळ नाही भेटला थोडंसं, घरात जरा काही ना काही कामं चालू होते, त्यामुळे मी काही रिप्लाय केले नाही. पण आता एवढं ताई नाही आहे, ताई आल्या ना की मी थोडीशी फ्री होते. पण आजच्या दिवस तरी नाही, पण उद्यापासून सगळ्या कमेंटला जेवढ्या बी बाकी राहिले सगळ्या कमेंटला रिप्लाय येणार आहेत. तर मनापासून सॉरी बोलते सर्व ताईंना. पण थोडीशी धावपळ असली की मग एकटीच जर असं लोड येतो ना एकटीवर, हे करायचं ते करायचं, मग जास्त रिप्लायला मला वेळ भेटला नाही. तर आजच्या दिवस फक्त, उद्यापासून रिप्लाय नक्की येणार तुम्हाला. आणि बघा, मी तुम्हाला बोलले ना काल गावचे पाहुणे आलेले, ते एवढे कलिंगड घेऊन आलेत. हे तर फ्रूट मी काल हे आणलेले ॲपल वगैरे, हे काल गेलेली बाजारात ना संध्याकाळी, तर हे फ्रूट मी तिकडनं आणले ॲपल, यशला लागतात ते एक सकाळी कट करून देते. हे कलिंगड बघा एवढे घेऊन आलेत, खूप आणलेत त्यांनी, त्यांच्या घरचे आहेत, एवढे कलिंगड ते घेऊन आलेत. तरी पण मी 2 कट करून आजूबाजूला देऊन टाकलेत. खूप आता एवढे काय करायचे आणि फ्रीजमध्ये पण बसणार नाही. मग 2 कट केले आणि इथे 4 रूम आहेत, चारही अर्धे अर्धे करून देऊन टाकले आणि 3 आम्हाला ठेवलेत, कारण त्यांचे घरचे आहे ना, तर त्यामुळे काल गाडी आलेली, मग घेऊन आले. आणि आता आज ताईला गुळाचा चहा दाखवते. आता यशला फ्रूट वगैरे कट करून देते आणि गुळाचा चहा बनवून दाखवते ताईंना. दूध गरम करून ठेवलं आहे आणि आता इथून पुढे थोडीशी सुरुवात जी काय होईल ते तुमच्याशी शेअर करते. हे 2 ठेवले, 1-2 जे फ्रीजमध्ये बसेल ते बसेल, एवढे तर काही बसत नाही आहे. एक.
आता यश इथं ब्रश करत होता बघा, तोंडाला सगळं पाणी लावून गेला, असं तोंड चोळतो, खूप मस्ती करतो असं इथे. त्याला हे फ्रूट कट करून देते रोज मी असं, अर्धं सफरचंद आणि हे एवढं कलिंगड असं. आता सध्या काजू बदाम पण नाही खात आहे आणि नॉनव्हेज गरमीचा आता नॉनव्हेज नाही खात आहे तो सध्या, तर त्यामुळे त्याची काही रेसिपी कुठली तुम्हाला येत पण नाही. एक महिना तरी झाला आहे तो बिलकुल खात नाही आता हे, तर गरमच इतकं इकडे. आता एवढं फ्रूट त्याला देते आणि मग मी तुम्हाला दाखवते गुळाचा चहा. हे बघा, तुम्हाला बोलते ना सकाळचं असं यशला बॉटल भरून द्यायची, फ्रूट कट करून द्यायचं, बाकीचं मग आता तेच फ्रूट बरोबर मी यांचं पण सगळ्यांचं, म्हणजे आम्ही तिघं मागे आहेत तर तिघांचं पण फ्रूट कट करून ठेवलं, ते फ्रीजमध्ये ठेवते. आता यश निघतोय जिमला, आज थोडा उशिरा चाललाय तरी. तर बघा आता निघालाय जिमला.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी बघितलं, मम्मी सांगत होती मला की तुम्ही सगळे विचारतात मला की मी कसं आहे. आहे आता थोडी तब्येत ठीक आहे. आता 9 वाजले, तर आज मी थोडा लेट झालो, थोडं मला झोप पण नाही आली रात्री आणि थोडं अंग पण गरम होतं, बोललो जाऊ दे लेट जातो. आणि आता चाललो आहे जिमला, हाताला मेडिसिन वगैरे लावून चाललो आहे, त्याच्यावर बेल्ट दिला आहे, मग तो लावून मग आता जायचं जिमला.
हे असं लावतो, बेल्ट वगैरे हे करतो.
माझा वर्कआउट नाही करतो, फक्त क्लायंटसाठी जातो आहे. मग निघतो आता मी. आणि thank you सगळ्यांना, मला एवढं विचारतं त्यासाठी मनापासून आभार तुमचे. येतो जातो आता, लेट होतो मला. बाय बाय, चला बाय.
त्याला पण आणि सर्वांची पण काळजी घेतात एवढे. एक ताई पण काल मला विचारत होती तुम्ही सगळे कसे आहेत काय, तर ताई आता सगळे व्यवस्थित आहे. यशचं पण दुखणं कमी आहे थोडंसं, पण त्याला घरात नाही बसता येत ना, क्लायंट आहे शेवटी जावं लागते तर जाऊन उभं राहायला लागतं. तर सगळे व्यवस्थित आहे एकदम. आणि खूप खूप आभारी तुमची, इतकी काळजी करतात, इतक्या छान कमेंट करतात, त्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद. तर ताईंनो मी आता गुळाचा चहा बनवते. एक ताई मला विचारत होती की ताई गुळाचा चहा कसा बनवू. खूप साधं सिंपल आहे, काहीच नाही, आपल्या चहासारखा चहा बनवायचा आहे, काही त्याच्यामध्ये काही कुठला तामझाम नाही. बघा आता मी टोप ठेवला इथे, दूध मी पहिलेच गरम केलेलं आहे, गरम आहे दूध. आता इथे 2 कप चहा बनवणार, तर 1 कप पाणी ठेवलं आहे मी, साहेबांनी मीच घेणार आहेत. 1 कप पाणी ठेवलं आहे.
गुळाच्या चहाला अशी थोडीशी पावडर जास्त घालायची, नाहीतर असं खूप पातळ होऊन जातो. अद्रक वगैरे पण घालून यातच उकळायचं, पण मी आता गवती चहा बघा असं गावचा मी कापून ठेवला ना, हा धुवून घेतला याच्यामध्ये बघा, आणि हा टाकते तो उकळायला, छान लागतो मग गवती चहा टाकले चहा. हा पण यातच उकळायला टाकलाय. आता पावडर आणि गवती चहा मी फक्त उकळून घेणार आहे तसा. आणि ही जी गुळाची पावडर आहे हे नंतर टाकणार, आता लगेच नाही, फक्त एवढंच उकळून घेणार आहेत. तर बारीक गॅसवर चांगला उकळू देते, जेवढी पावडर उकळेल तेवढा चहा चांगला होतोय. हे बघा असा छान बारीक गॅसवर चहा उकळलाय. उकळला की सगळं असं गवती चहा आणि चहा पावडर त्याच्यामध्ये अगदी छान अशी मिक्स होते. आणि बघा आता 1 कप पाणी घेतले ना मी, 1 कप दूध घेतले, थोडंसं कमी होतं. चहा उकळतोय तोपर्यंत मी यशची भाजीची तयारी करून घेतली. यशला बनवते आज पनीरची भाजी. आता यात मी गूळ नाही घातलेला आहे उकळायला. जर गूळ घातला आणि आपण दूध घातलं, जो जितका उकळेल तितका चहा फुटणार. मग त्यापेक्षा काय करायचं, जो आपला घरचा गूळ असतो ना, घरी आपण कापून वेलीचा गूळ कापून ठेवतो, तो टाकून उकळू शकतो. पण फक्त त्यात नंतर काय करायचं, गरम दूध ओतायचं आणि लगेच चहा ओतून घ्यायचा, उकळवायचा नाही जास्त. पण ही सोपी पद्धत आहे, एकदम सोपं की चहा पण उकळू द्या, त्यामध्ये दूध पण उकळतंय आणि छान असं त्यात सगळे गोष्टींची चव उतरते. आता मी काय केलं कपामध्ये इथे, आता इथे मी बघा, आता ज्याला जी किती गोड पाहिजे किती काय, याला जास्त गोडी नसते पावडरला, तर 1 चमचाभर मी गुळाची पावडर घेतली, कारण मीच घेणार आहे, साहेब गुळाचा चहा पित नाही.
हे बघा, गूळ टाकलाय खाली, वरतून चहा ओतलाय, लगेच मिक्स, काही सुद्धा राहत नाही बघा, काही पण राहत नाही. आणि एकदम आपला छान असा चहा तयार होतोय, ना फुटतोय ना काही, काही सुद्धा होत नाही बघा. हा मी घेणार आणि आता साहेबांना यात घालणार साखर. त्यांना नाही आवडत गुळाचा चहा, दीदी आणि मीच घेते फक्त. एक चम्मच साखर टाकून त्यांना हा साखरेचा चहा. तर या तुम्ही पण चहा प्यायला. हा साखरेचा चहा आणि हा गुळाचा, हा माझ्यासाठी, हा साहेबांसाठी. तर त्यांना चहा देते मी आता. तर आता मी यशला भाजी बनवते. यशच्या भाजीसाठी मी कांदा टमाटा कापून ठेवला आहे. आपल्या वाटणामध्ये पण कांदा टमाटा आहे, पण यातला थोडासा मी त्याला कोशिंबीरसाठी बाजूला करून ठेवणार आहे. अर्धा अर्धा, अर्धाच कांदा आणि अर्धा टमाटा भाजीला घालणार आहे मी त्याच्या. हे एवढं कोशिंबीरसाठी काढून ठेवलं आहे, हे एवढं मी भाजीला घालते. आता इथे तेल तापायला ठेवलं आहे. आता तेलामध्ये मी थोडंसं मीठ घालते जरासं. गॅस कमी केला आहे. पनीर मी धुवून घेतलं आहे, त्याला असा आंबटपणा असतो ना थोडासा, धुवून घेतलं आहे. ही सुरी ना नवीन आणली पण हिला धार नाही, आणि ही माझी जुनी आहे, हिला खूप धार आहे, पण ही तर खराब झाली. ही नवीन आणली पण काही उपयोगाची नाही आहे. तरी बघते आता थोडंसं ट्राय करू. असं पटापट कापत नाही. आणि सुरी जितकी पातळ असते ना तेवढं त्याला धार चांगली लागते, जाड सुरीला धार नसते. आता तेल चांगलं गरम झालं आहे. चांगलं तापल्याशिवाय ना पनीर नाही घालायचं. पनीर तसं घातलं ना थोडं थंड तेलामध्ये तर खाली चिपकून बसतं. तरी बघा आता चांगलं गरम झालं आहे. आता हे सगळंच पनीर टाकते मी, जास्त तेलात फ्राय नाही करायचं, थोडंसं.
ते गरम पाणी जे करून ठेवले ते थोडंसं घातलं या, थोडंसंच आहे, त्यामध्ये मी पनीर काढून घेते. आता हेच तेलामध्ये मी थोडंसं जिरं घालते. जिरं घालायची गरज नाही, पण थोडंसं फोडणीला जरासं जिरं घातलं आहे. अर्धाच कांदा घातला आहे, अर्धा ठेवला आहे. कढीपत्ता टाकला आहे. टमाटा यातच परतवते. कांदा टमाटा कढीपत्ता छान असा परतला येते. आता यात थोडीशी कोथिंबीर कापून टाकते, खूप नाही, एकदम थोडीशी. त्याला असं कोथिंबीर वगैरे आवडत नाही यशला, पण थोडीशी टाकली. आपली काश्मीरी पावडर, यात सगळे गरम मसाले, हा काळा मसाला, हा आपला तिखट लाल तिखट मसाला आपला, एकदम थोडीशी हळद. हा मी वाटून ठेवलेला मसाला कालचा, हा थोडासा. मसाले परतू नये मग थोडंसं एक पनीरचं पाणी जरा घातलं. वाटणामध्ये पण मीठ आहे, पनीरला पण टाकलं आहे थोडंसं मीठ. हे असं थोडंसं झाकून ठेवलं. आवाज आला असेल, पंखा चालू राहिलेला. आता हे घालते एवढं पाणी.
गॅस फास्ट केला आहे. हे बघा, एकदम अशी लपथपीत पनीरची भाजी. जास्त एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, म्हणजे त्याला भाताबरोबर चपातीबरोबर दोन्ही पण खायला होतं आहे. आता याच्यावर 2 मिनटासाठी झाकण ठेवते आणि गॅस कमी केला आहे. तोपर्यंत मी कोशिंबीर बनवून घेते. ही झाली पनीरची भाजी तयार. आता गॅस बंद करते आणि पुन्हा झाकण ठेवलं थोडा वेळ, मग नंतर यात काढून घेते. तर हे बघा ताईंनो, ही कोशिंबीर तयार झाली, पण यात कोथिंबीर नाही घातली. हां, यशला कोथिंबीर आवडत नाही म्हणून. ही पनीरची भाजी, हे उद्याला दही ठेवलं आहे काढून, हे असं त्याचं. आणि आता चपात्या करायच्या आहेत. झालं आहे सगळं, फक्त चपात्या बाकी आहे. आणि बघू आता दीदी काय बोलत तसं दीदीच्या हिशोबाने दीदीला बनवून देईल मग. आता हे ठेवते फ्रीजमध्ये, हे ठेवते इथे गॅसवर. आता या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना दादांना श्री स्वामी समर्थ.